आजच्या व्हिडिओचं नाव आहे नॅपकेशन, शांत झोप आणि विश्रांतीसाठी देशातील सुट्टीचा नवा ट्रेंड. काय हा नवा ट्रेंड बघूया आपण आणि काय ते नॅपकेशन बघूया. जेव्हा सुट्टीबद्दल विचार केला जातो तेव्हा बहुसंख्य लोकांना प्रसिद्ध स्थळांना भेट देणे, नवे खाद्यपदार्थ चाखणे, विशेष खरेदी करणे आणि भरगच्च कार्यक्रम ठेवून दिवस काढणे अशी कल्पना सुचते. पण आता एक नवा ट्रेंड ही पारंपरिक संकल्पना बदलतोय. नॅपकेशन. अधिकाधिक भारतीय आता विश्रांतीसाठीच्या सुट्ट्या शोधत आहे. Very good. नॅपकेशनचा हा अर्थ नॅप म्हणजे झोप आणि व्हॅकेशन म्हणजे सुट्टी याचे मिश्रण आहे. हा ट्रेंड म्हणजे रोजच्या डेडलाईन आणि गोंधळातून थोडा विरंगुळा घेऊन झोप भरून काढणे. बापरे. गोंधळातून थोडा विरंगुळा घेऊन झोप भरून काढणे म्हणजे जीवनातील सर्वात दुर्लक्षित लक्झरी आहे झोप. Very good. मला फारसा वेळ झोपायला मिळत नाही, म्हणून यावर्षी जेव्हा मी जुलैमध्ये सुट्टी घेतली तेव्हा मला आरामदायी हॉटेलमध्ये फक्त राहायचे होते आणि पर्वताच्या रांगा पाहत उठायचे होते. आशिष सिंग, वय 32 वर्षे, फायनान्स प्रोफेशनल सांगतात. उत्तराखंड किंवा हिमाचल पर्यंत प्रवास न करता सिंगने केरळच्या मुन्नार येथील एका विला प्रॉपर्टीत 3 दिवसाची सुट्टी बुक केली. Very good. मी जेव्हा हॉटेलमध्ये पोहोचलो तेव्हापासून माझा फोन मी बंद ठेवला. अरे वा. दिवसात कधीतरी थोडे फिरणे सोडल्यास मी काही वेगळे काम केले नाही. बाप. मला फक्त शांततेचा, आरामाचा आणि झोपेचा अनुभव घ्यायचा होता. झोपेची वैशिष्ट्य काय आहेत बघूया. अनेक हॉटेल आणि रिसॉर्टची नॅपकेशनसाठी विशेष पॅकेजेस तयार केली आहेत. जेंट्स वेलनेस पॅकेजेस पर्यटकांना प्रवासाच्या दगदगीपासून दूर ठेवतात. Very good. Ashish Singh काय म्हणतात? नॅपकेशन म्हणजे पर्यटन स्थळावरील गडबड आणि टू do लिस्टऐवजी शांत, नियोजित विश्रांतीचा अनुभव. येथे ब्लॅकआउट पडदे, फोम बेड्स, ध्यानधारणा सत्रे, रिचार्जिंग स्पा ट्रीटमेंट्स आणि अगदी ब्रेकफास्ट बेडपर्यंत सर्व काही दिले जाते.
सिंग यांच्यासारखा अनुभव घ्यायचा असेल तर आता अनेक हॉटेल्स आणि रिसॉर्ट्सनी नॅपकेशनसाठी खास पॅकेजेस तयार केली आहेत. पुढे बघूया मित्रांनो आणखी काय. नॅपकेशन्स म्हणजे शांतता. पर्यटक आम्हाला आता अधिक अधिक अनस्ट्रक्चर्ड टाईमची मागणी करतात. अनस्ट्रक्चर्डची टाईमची मागणी करतात, जिथे विश्रांती, झोप आणि शांतता हा सुट्टीचा मुख्य हेतू असतो. बापरे. आमचे रिसॉर्ट लोकांना त्यांच्या गतीने जगण्याची आणि पुनर्जीवनाची संधी देते. Very good. असं ऋषिकेशमधील किनवानी हाऊसचे गोपाल कृष्ण सांगतात. असं ऋषिकेशमधील किनवानी हाऊसचे गोपाल कृष्णा सांगतात. तापमान नियंत्रित पाणी असलेल्या पूलमध्ये आराम करणे, अरे वा, फक्त झोप घेणे किंवा हळुवार अनुभवाचा आनंद घेणे. आमचे उद्दिष्ट म्हणजे असे वातावरण निर्माण करणे जिथे विश्रांती आणि पुनर्जीवन नैसर्गिक पद्धतीने होईल, असे कृष्णा पुढे सांगतात. अरे वा. हा नॅपकेशनचा ट्रेंड आता आंतरराष्ट्रीय स्तरावरही पोहोचला आहे. Very good. आम्हाला पर्यटकांचा एक नवीन वर्ग दिसतो आहे जो अनस्ट्रक्चर्ड लक्झरी शोधत आहेत. Very good. म्हणजेच वेळ आणि जागा जिथे ते आरामात झोपू शकतात, शांततेचा अनुभव घेऊ शकतात. व्हेरी गुड. आणि विश्रांती घेऊ शकतात, असे श्रीलंकेतील रिस्प्लेंडंट सायलॉजचे चामिंद्रा गुणेवर्धने सांगतात. हॉटेलमध्ये पर्यटकांसाठी आनंददायी अनुभवाची सोय केली जाते. सुगंधी आंघोळ, चहावर आधारित उपचार आणि अशा जागा जिथे पुनर्जीवन, नैसर्गिक विश्रांती आणि वैयक्तिक आनंद मिळेल. अरे वा. कोणत्याही बंधनाशिवाय, गुणवर्धने सांगतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.